शिडवणे नं. 1 शाळेत इंग्रजी संभाषण ड्रिलिंग कोर्सचे यशस्वी आयोजन. शिडवणे, 7 जुलै 2025. शिडवणे नं. 1 शाळेत आज इंग्रजी संभाषण वन डे ड्रिलिंग कोर्सचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुंबईस्थित प्रसिद्ध मार्गदर्शक मा. सुधाकर भोवड यांनी विद्यार्थ्यांना अतिशय नियोजनबद्ध मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण कुबल यांनी सुधाकर भोवड यांचे इसेन्शियलिझम हे पुस्तक आणि शाल देऊन स्वागत व सत्कार केला. या कोर्समध्ये इयत्ता चौथी ते सातवीचे 30 पेक्षा जास्त विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले होते. भोवड यांनी मुलांना 100 पेक्षा जास्त इंग्रजी वाक्यांचा सराव करून घेतला, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या संभाषण कौशल्याला प्रोत्साहन मिळाले. मुख्याध्यापक प्रवीण कुबल यांच्याशी बोलताना त्यांनी विद्यार्थ्यांना "Think good, wish good, speak good and do good" या मूल्यांना महत्त्व देण्याचा सल्ला दिला. सुधाकर भोवड यांनी स्वतः लार्सन अँड टुब्रो कंपनीमध्ये 36 वर्षांच्या कारकिर्दीत दिल्ली, बँगलोर, मद्रास, हैदराबाद, मॉरिशस, काबूल अशा विविध ठिकाणी केलेल्या प्रवासाचे अनुभव सांगितले. या प्रवासादरम्यान त्यांना इंग्रजीचे महत्त्व किती आहे हे समजले. त्यांनी अनेक वर्षे साईट इन्चार्ज म्हणूनही काम पाहिले आहे. भोवड यांनी यशाबद्दल बोलताना सांगितले की यशस्वी व्हायचे असेल तर परमेश्वराला सतत सोबत ठेवायला पाहिजे. You keep with God every day. त्यांनी आपल्या विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा देत शिडवणे नं. 1 शाळेतील त्यांचे गुरुजी बाळाप्पा सोनाप्पा ब्रह्मदंडे गुरुजी यांचे विशेष आभार मानले. ब्रह्मदंडे गुरुजींनी त्यांना कधीकधी पहिली ते तिसरीचे वर्ग शिकवण्याची जबाबदारी दिली होती आणि सुधाकर भोवड यांनी त्या मुलांना उत्तम प्रकारे शिकवले. प्रभा फडके आणि कुंदा नानिवडेकर या शिक्षिकांनीही त्यांच्यावर उत्तम संस्कार केले असल्याचे त्यांनी नमूद केले. खारेपाटण हायस्कूलमध्ये असताना अत्तार सरांनी त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे इंग्रजी शिकवली आणि शंकर गणेश पेंढारकर सरांचाही त्यांनी विशेष उल्लेख केला. भोवड यांनी इंग्रजीचे महत्त्व अधोरेखित करताना सांगितले की बाहेरील जगामध्ये गेल्यानंतर इंग्रजीचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, कर्नाटकामध्ये तुम्हाला पुढील नोकरीसाठी जायचं असेल तर इंग्रजीशिवाय पर्याय नाही. त्यांनी स्वतःच्या अनुभवातून आलेल्या खंत व्यक्त केली की नोकरी करताना इंग्रजीमुळे त्यांना अनेकदा समस्यांना सामोरे जावे लागले आणि पुढील पदांपर्यंत पोहोचता आले नाही. ही खंत पुढील पिढीला बाळगावी लागू नये यासाठी आपल्या शाळेत येऊन इंग्रजी वर्ग घेण्याची इच्छा निर्माण झाली असल्याचे त्यांनी सांगितले. हा इंग्रजी संभाषण ड्रिलिंग कोर्स विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरला असून त्यांच्या इंग्रजी संभाषण कौशल्यात नक्कीच सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे.